New managing moderate can support your channel in even more ways. Introducing yes. Yes. हे घे,
अरे त्याला मांडीवर घेऊन बस ना.
ये इकडे ये. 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 इथे बस. चल, किती जण बघू, युट्यूबवर आले का लाईव्हमध्ये? आले का? चल, ॲड झाले का कोणी? नाही, अजून कोणी ॲड नाही आहे. यस, ये धर त्याला, धर. ये, चल ये. बघ इथे, बघ इथे, हाय कर. येस, हाय कर, हाय कर त्यांना, हाय म्हणा. चल शंभो कर, शंभो. हां, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लाईव्हला ॲड होत आहेत आपल्यासोबत. आपण अजून दोन मिनटं वेट करूयात, मग लाईव्हला चालू करूयात. तोपर्यंत शिव हाय करते सगळ्यांना. हाय कर शिव, हाय म्हणा, हाय कर, हाय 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 म्हण, हाय हाय म्हण, ये हाय कर, हाय म्हणा, हाय सगळ्यांना हाय म्हण. तू म्हण ना हाय म्हण, हाय हाय म्हण, हाय. येस, तुझं घे. डक कुठे गेला? डक, डकला घे, डक. ये, नाचा नाचा शिव, ये डान्स करा, ये चल. हाय म्हणा, हाय कर, हाय कर, ये इथे हाय कर. बघ त्यांना हाय कर, हाय हाय म्हणा, हाय हाय म्हण, हाय शिव, हाय म्हण, हाय हाय हाय. बघ तुझं टेडी बेअर घे, टेडी बेअर घे तुझा टेडी, टेडी घेऊन बसायचं, धर टेडीला, टेडी घे. ये चल इथे माझ्याजवळ. यस, इथे बघ, अब इथे हाय कर, हाय हाय. माझा टेडी बघा म्हणा, माझा टेडी किती छान आहे. दाखव सगळ्यांना तुझा टेडी, टेडी दाखव, टेडी तुझा फेवरेट वाला टेडी दाखव.
दोन मिनटं झालेली आहेत, लाईव्हला ॲड होत आहेत. आपण तरी एक दोन मिनटं वेट करूयात, मग मी लाईव्हला चालू करते. ओके ओके म्हणा शिव, ओके. लाईव्हला जॉईन झालेले. चला लवकर पटापट लाईव्हला जॉईन व्हा, म्हणजे मला व्हिडिओ स्टार्ट करता येईल. शिवलाही तुमच्याशी गप्पा मारता येतील. तुम्ही जितक्या लवकर लाईव्हला जॉईन कराल तेवढ्या लवकर आम्ही आमचा व्हिडिओ चालू करू. हा ना शिव? हा म्हणा. यस. शिवचं चाललंय टाइमपास. टेडीमधला कापूस काढते ती, काढूच जोपर्यंत तिला लाईव्हला जॉईन होत आहेत अजून तोपर्यंत. येस, ॲड होत आहेत. ओके, येस, घे तुझा टेडी, धर, पकड, तोंडात नको घालू, धर, काढतो, काढ, इकडे काढू, धर, चल टेडीला असं पकड. येस, शिवचा फेवरेट टेडी आहे ना हा. येस, हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर, हाय म्हणा, हाय कर, हाय हाय कर, चल हाय कर, लवकर हाय कर त्यांना. तुला बघतायत ना, तुझ्यासाठी आलेत ना ऑनलाईन तुझ्या लाईव्हमध्ये, मग तू त्यांना हाय नाही करणार का? सगळ्यांना हाय कर, हाय करा, हाय म्हणा, hi hi hi, yes, hi. चला हाय म्हण, हाय हाय, येस. चला मी जास्त वेळ वाट नाही बघणार, मी व्हिडिओला चालू करते. तर नुकताच आपला डिसेंबर महिना संपला आणि न्यू इयर म्हणजे जानेवारी महिना चालू झाला, जो की फर्स्ट जानेवारी गुरुवारी होता. गुरुवारी म्हणजे आपला स्वामींचा वार, खूप महत्त्वाचा वार होता. अक्कलकोटला तर इतकी प्रचंड गर्दी होती, तुम्ही विचारू नका. मी व्हिडिओज बघितले, अक्षरशः खूप भयानक गर्दी अक्कलकोटला होती.
मी अक्कलकोटचीच आहे, पण मला अक्कलकोटला जाता आलं नाही न्यू इयरसाठी. सो मी इथेच होते पुण्यामध्ये, पण व्हिडिओज वगैरे बघितली, इतकी तुफान गर्दी होती की विचारू नका. म्हणलं बरं झालं मी गेले नाही त्या गर्दीमध्ये. बसला तर काहीच जागा शिल्लकच नको, ट्रेन फुल, बस फुल, फोर व्हीलर तर विचारायला, पार्किंगलाही जागा नव्हती अक्कलकोटला. एवढी गर्दी सध्या अक्कलकोटमध्ये अजूनही आहे, कारण न्यू इयर सुट्ट्या, क्रिसमसच्या सुट्ट्या अजूनही चालू आहेत. काही जण म्हणतात पाच जानेवारीपर्यंत आहे, काहींना एक जानेवारी, काहींना तीन जानेवारी अशा सुट्ट्या आहेत. तर ती फाईव्ह जानेवारीपर्यंत अक्कलकोटला अशीच गर्दी असणार आहे. सो आम्ही जायचा प्लॅन आमचा कॅन्सल केला आणि म्हणलं न्यू इयर इथेच सेलिब्रेट करूया. शिवलाही मजा येते, मध्ये मध्ये डान्स कशी करते तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा शिव, यस शिव इथे इथे हे डान्स कर चल, यस या नाचा, डान्स कर. हा हा बघा बघा बघू शकते शिवच्या नवीन नवीन गोष्टी. काय काय इतकी आगाव झाली आहे ना. सगळ्यांना न्यू इयरच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, शिवकडून सगळ्यांनाही नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या शिव पण म्हणते आई या म्हणून. हा हा शिव ही कशी बडबड बडबड करते बघा. शिव पण तुम्हाला न्यू इयर विश करते. शिव येस. नुकताच आपला दोन हजार पंचवीस संपला आणि दोन हजार सव्वीस चालू झालेला आहे. हा वर्षी आपल्याला आनंदमयी, उत्साही, जी काही आपली कामं असतील ती वेळेत होऊ दे, व्यवस्थित होऊ दे. स्वामींच्या कृपेने सगळ्यांच्या व्यवस्थित आणि सगळ्यांची कामे एकदम मस्त आणि छान होऊ दे. जॉईन व्हा पटापट लाईव्हला. व्हिडिओ आवडत असेल, लाईव्ह आवडत असेल, शिवच्या आगाव आगाव गोष्टी आवडत असतील तर स्क्रीनला डबल टॅप करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. शिवही हा शिवही सांगते तुम्हाला, माझ्या चॅनलला अशी बोट करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणते. येस सांग म्हणा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, मलाही सपोर्ट करा म्हणा. मी नवीन आहे म्हणा अजून, हा ना, मलाही आवडतं म्हणा व्हिडिओ बनवायला. हो, मी अजून छान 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 मस्त मस्त व्हिडिओ बनवेन म्हणा, मला तुम्ही तसं सपोर्ट करा म्हणा. येस.
बाकी सांगायचं म्हणलं तर सध्या तर सुट्ट्या चालू आहेत, सो मी घरातच आहे. शिवसोबत आपला टाईम स्पेंड करते, क्वालिटी टाईम. कारण एकदा जॉब चालू झाला की तुम्हालाही माहितीच आहे आपली किती धावपळ होते. सकाळी उठा, स्वयंपाक करा, खाऊ करा, मग नंतर तिला खायचं तयारी, मग आपली तयारी आवरून सगळं, मग जा ऑफिसला जा, तिथे काम करा, तिथून येऊन घरात फ्रेश व्हा, चहा पाणी वगैरे करा. परत नंतर शिवसोबत टाईम भेटत नाही मोस्टली मला स्पेंड करायला. सो आत्ता ह्या सुट्ट्या मी भरपूर साऱ्या शिवसोबतच स्पेंड केलेल्या आहेत. सगळ्यांना प्रश्न पडला असेल ही मुलगी आहे पण ही शिव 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 का म्हणते तिला? तिचं नाव शिवन्या आहे ना. तर शिवन्या म्हणायला खूप असा वेळ जातो किंवा पटकन शिव म्हणलं ना इझी वाटतं बोलायला, आपल्याला कॅप्चर करायला पटकन येतं, म्हणून शिव म्हणायचं काहीतरी युनिक. येस, तिथे जाऊन तिथं गादीवरती मस्त तिचा खेळ करते. बघा तिथे तिथे जाऊन कशी गादीवरती पडली. मला म्हणते तू बस लाईव्हला, मी इथे खेळत बसते. मस्त पाया भिंतीला लावून तिचा खेळ चालू येतो. कसा आपटते पाय, इतकी पळते, इतकी धावपळ करते, नुसती खेळते. काही आली आली आता चिरकत चिरकत आली इथे, आली जवळ आली, ये चल. <laughs> नुसता तिचा गेम चालू आहे, इकडून तिकडे इकडून तिकडे तिची नुसती पळापळी चालू आहे. किती वेळ झाला करते गोंधळ. आता मला फिरते वाघ. <laughs> लहान लेकरांचं खेळच निराळा वेगळा, कुणाला सांगताच येत नाही. कधी त्यांच्या मनात काय येईल काय नाही काही सांगता येत नाही. काहीही घेऊन खेळते ती. आता कपाटाला धरून खेळते. हा, आणि मला जबाब देते हा म्हणून. हा येस हा हा काय झालं काय झालं, चला चला ये, नको ये, चल ये. हे आगाऊ नाटके नाटकं कशी करते, एकदमच रडते एकदमच हसते. <laughs> आता तिचा गेम चालू आहे, खाली पडून जाते हसते. घरात लहान लेकरं असले तर घरातलं वातावरण वेगळं असतं नाही का? तो घरी आल्यावर मलाही कळत नाही कधी रात घरी येते दोनला, कधी रात्रीचे आठ नऊ वाजतात मलाही कळत नाही.
हा ताई मस्त खेळ, तिचा खेळ चालूच आहे तिचा तिचा आपला आपला. हे बघा खाली पडून खेळते, चालू आहे मस्त खेळ बाई. शिवने शिवबद्दल सांगायचं तर शिवने या काही दिवसात खूप सारे नवीन नवीन शब्द शिकलेले आहेत किंवा पाठ केलेले आहेत, रिमेंबर केलेले आहेत. त्यातले काही वर्ड्स आपण मोज बघितलं तर म्हणू शकता आई, बाबा, परत काका म्हणते, काकू म्हणते, मामा म्हणते, मामी म्हणते, अण्णा, बरेचसे वर्ड्स ती शिकले, आणखीन ती शिकते. शिव चल आई म्हण, आई. शिव बाळा आई म्हण, ये इकडे चल, त्यांना म्हणून दाखव, ये. काका म्हण, काका, चल ये, लागेल इकडे माझ्याकडे ये. चल काका म्हण, काका, काका म्हण, काका कुठे, काका, काकू कुठे, काकू, काकू कुठे, काकू, काकू कुठे म्हण लवकर चल. काका, काकू, तिला नवनवीन खेळ लागतात. खा चॉकलेट खा, खा, ये इकडे चल, चल. आई म्हण, आई. शिव आई म्हण, आई, आई म्हण, हाय हाय म्हणा, कमेंट करा म्हणा मला. मी जर आवडली असेल तर कमेंट करा म्हणा, छान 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 कमेंट करा म्हणा मला. स्क्रीनला हां स्क्रीनला डबल टॅप करा म्हणा, स्क्रीनला डबल टॅप करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां बाबा म्हण, बाबा, बाबा म्हण, बाबा, शिव बाबा म्हणा. यस चला आई म्हण, आई, आई म्हणा, आई. कमेंट करत चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करा, व्हिडिओला लाईक करा. यस शिव डान्स कर, नाच रे मोरावरती डान्स कर. येस येस शिव डान्स कशी करते बघा. इकडे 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 ये इकडं शिव, चल शिव बाळा ये, डान्स कर चला.
हां, चला डान्स करा. मी डान्स गाणं लावू गाणं. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ये इकडे समोर, ये समोर, इथे इथे. हा, येस येस येस, डान्स कर, डान्स, हा डान्स, डान्स कर, डान्स. येस, द्या मोबाईल इकडे आणा. धर, हे घे, डान्स कर. हा, चला डान्स करा, dance. Yes, dance, yes, ये डान्स कर शिव. येस, नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच. आहा आहा, अगं बाई ग, अगं बाई ग. आहा आहा, आमचा मोर, आमचा मोर कसा नाचतोय बघा. आमच्या मोराला नाच करायला खूप आवडतं, डान्स. येस, आहा आहा आहा. बघू शकताय तुम्ही तिला किती आनंद व्हायलाय नाच रे मोरा गाणं लावल्यावर. नाच, येस. अगं बाई ग, आहा आहा, पैंजण पैंजण, तुई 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 तुई. मोर कसा तुई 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 करतोय शिव. आहा आहा, डान्स कर. मोरा आंब्याच्या वनात नाच. उठ उठ. हा, नाचा नाचा. हा धर, नाच नाच. हा, येस. आहा आहा, अगं ग, अगं ग. अह हा, नाचा. शिव, आई म्हण, आई. शिव. अगं बाई ग, आहा आहा, कशी नाचते तुई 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 मोर. माझा मोर कसं नाचते ग. अगं बाई ग, आहा आहा. येस, नाचा नाचा. चला शिव, डान्स कर. चला चला, नाच, डान्स कर. चल ये लवकर शिव, चल बाय. हा, नाचा. हा, येस, आहा.
आहा आहा, नाच रे. मोर कसं नाचतो माझा. तिला नाच. हा, नाच नाचा. हा, मोर कसं नाचत? तुई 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 नाच. अगं ग, अगं ग. आहा आहा, नाचा नाचा नाचा. हम्म. नाच तुई तुई. आहा आहा आहा. येस, संपलं. दुसरं लावू? अजून लावू? हेच लावू? डन. नाचा, डान्स कर. येस, नाच, डान्स कर. आहा, नाच रे मोरा. नाचा नाचा. हा, कसे नाचते तू? दाखव बरं सगळ्यांना. दाखव दाखव दाखव. येस, कशी नाचते? डान्स कर, डान्स. येस. आहा आहा, पाय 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 वाजव बाळा, पाय. पैंजण कशी वाजते? पैंजण कशी वाजते? हा, वाज. आहा आहा आहा. बघू शकताय शिवचा डान्स कसा करते तिचा डान्स. येस. आ नाच नाच शिव, डान्स दाखव तुझा, कशी करते तू डान्स सगळ्यांना. शिव बाळा, डान्स कर ना. आ आ, नाचा. व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, स्क्रीनवरती डबल टॅप करा. लाईक करणं फ्री आहे. चॅनलला सपोर्ट करा, माझ्या शिवला सपोर्ट करा. येस, शिव असेच नवनवीन व्हिडिओज करेन. हा ना शिव? येस, शिव मग नवनवीन आणखीन व्हिडिओज बनवेन. तुम्ही ब बघू शकता शिवचा डान्स आत्ता कसा झालेला आहे. अशीच तिची मजा मस्ती घरातील चालू असते, डान्स वगैरे सगळं तिचं चालू असतो. मस्त टाईम जातो, छान छान डान्स करते. असेच तिचे नवनवीन व्हिडिओज चॅनलला मी अपलोड करत जाईन. आम्हाला सपोर्ट करत चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आता शिवच्या खाऊची वेळ झालेली आहे, सो मी लाईव्ह इथेच एंड करते. तर आपण भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye. Till then take care and once again happy new year to all of you. शिवकडूनही happy new year. Shiv चल बाय कर, बाय. इकडे बाय कर, बाय कर, बाय बाय करा, बाय बाय करा, चल बाय म्हणा, बाय बाय कर, बाय. चला बाय करू आपण. Okay, till then bye. See you in the next vlog, next live. Bye bye everyone. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या लाईव्हमध्ये. मी शिवला खाऊ घालते.